दोन हजार सव्वीस पासून सीबीएसईच्या नियमांमध्ये काही महत्त्वाचे बदल होण्याची शक्यता आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस नुसार हे बदल होणार आहेत. हे बदलले जाऊ शकतील असे नियम कोणकोणते असतील ते पहा. सर्वात मोठा बदल म्हणजे दहावी आणि बारावीची परीक्षा वर्षातनं दोनदाच घेण्याचा प्रस्ताव आहे. विद्यार्थ्यांना चांगले गुण मिळण्यासाठी दुसरी संधी मिळावी आणि परीक्षेचा ताण कमी व्हावा या उद्देशाने हा विचार केला जातोय. त्यातही दोन्ही परीक्षांमधून ज्या परीक्षेमध्ये जास्त गुण असतील तो निकाल हा अंतिम निकाल मानला जाईल. दुसरा बदल असेल तो म्हणजे अटेंडन्सचा. बोर्ड परीक्षा देण्यासाठी विद्यार्थ्यांची शाळेत किमान पंच्याहत्तर टक्के उपस्थिती आता बंधनकारक असणार आहे. जर उपस्थिती कमी असेल तर विद्यार्थ्याला इसेन्शियल रिपीट या कॅटेगरीत ठेवलं जाईल. तिसरा बदल जो अनेकांना माहिती आहे तो म्हणजे नववीच्या विद्यार्थ्यांसाठी ओपन बुक परीक्षा सुरू करण्याच्या विचारात केंद्रीय शिक्षण विभाग आहे. यात विद्यार्थी पुस्तकांचा वापर करून परीक्षा देऊ शकतील. त्यामुळे घोकंपट्टीऐवजी संकल्पना समजून घेण्यावर भर दिला जाईल. या बदलांमुळे विद्यार्थ्यांवर शिक्षण किंवा परीक्षांचा ताण न येता फ्लेक्झिबल आणि कौशल्य आधारित शिक्षण मिळेल अशी अपेक्षा आहे. यावर तुमचं काय मत आहे? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी LagavBattiला फॉलो करा.